राज्यातील वनाच्छादनाची टक्केवारी वाढविण्यासाठी हरित Maharashtra समृद्ध Maharashtra हे अभियान लोकचळवळ झाली तरच ही मोहीम यशस्वी होईल, असे प्रतिपादन मुख्यमंत्री यांनी केले होते. तसेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील एक पेड माँ के नाम या अभियानाचे औचित्य साधून पुरोगामी पत्रकार संघ शाखा सिंदेवाहीच्या वतीने CHANDRAPUR जिल्ह्यातील सिंदेवाही पोलीस स्टेशन परिसरात व मुस्लिम कब्रस्तान येथे वृक्षारोपण आज सकाळी करण्यात आले. याप्रसंगी सिंदेवाही लोणवाहीचे नगर अध्यक्ष भास्कर नन्नावरे, सिंदेवाही पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कांचन पांडे, मुस्लिम कब्रस्तानचे कमिटीचे अध्यक्ष युसुनभाई शेख, सिंदेवाही जामा मस्जिदचे अध्यक्ष चांद शेख, माजी नगराध्यक्ष मयूर सूचक, नगरपंचायत सभापती दिलीप रामटेके, पोलीस नारायण येगेवार, सामाजिक कार्यकर्ते नोमान पाटील व राहुल सिंग ठाकूर उपस्थित होते. वृक्षारोपण नियोजन पुरोगामी पत्रकार संघ शाखा सिंदेवाही अध्यक्ष मिथुन मेश्राम, उपाध्यक्ष कुणाल उंदीरवाडे, सचिन अमान कुरेशी, रोशन खानकुरे, विशाल लोखंडे, अमोल निनावे, देवानंद लोखंडे यांचे योगदान लाभले. मिथुन मेश्राम, janshakti, CHANDRAPUR.